म्हणजे मारल्या थापा भारी आणि महाराष्ट्र केला कर्जबाजारी.
देता येणं शक्य होतं. वीज माफीचं आम्ही कंटिन्यू चालू केलं. महिलांना 1500 रुपये अनुदान द्यायचं ते आम्ही त्या ठिकाणी चालू ठेवलं. नवीन AI या तंत्रज्ञानाचा वापर करून अनेक क्षेत्रामध्ये आपल्याला, म्हणजे आमचा पोलीस विभाग असेल, आमचा कृषी विभाग असेल, आमचा उद्योग विभाग असेल, अशा अनेक क्षेत्रामध्ये त्याला कसं मदत होईल याबद्दलचा आम्ही त्या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे. आणि हे सगळं करत असताना आर्थिक शिस्त, मी पुन्हा पुन्हा सांगतो, तुम्ही पत्रकार मित्रांनी पण बारकाईने जर बघितलं तर त्यामध्ये आर्थिक शिस्त लावण्याचा निश्चितपणे आणि संतुलित
वर.
एक मिनिट, आम्ही 0% व्याजाने पीक कर्ज देतो शेतकऱ्यांना. पंजाबराव कृषी विद्यापीठाच्या मार्फत, सॉरी, पंजाबराव व्याज सवलत योजनेच्या मार्फत आम्ही शेतकऱ्यांना त्या ठिकाणी मदत करतोय. आज शेतकऱ्यांनी AIचा वापर करून आधुनिक पद्धतीनं शेती त्या ठिकाणी केली पाहिजे. उद्याच्याला घोषणा केल्यानंतर त्याची अंमलबजावणी पण करता आली पाहिजे. उद्याच्याला त्या सगळ्या गोष्टी करता येतात, पण मग विकास कामाला निधी कमी पडतोय. आज मोठ्या प्रमाणावर विकास कामाचा पण निधी कुठेही कमी न पडून देता आम्ही या योजना पुढे चालू ठेवण्याचा अर्थसंकल्प दिलेला.
मात्र शेतकऱ्यांना या ठिकाणी
कुणाची कर्जमाफी केली? एक मिनिट, कुठल्या सांग ना, कुठल्या साखर कारखान्यात? अहो, मला नाव तर सांगा. अहो, एक मिनिट, अजिबात एकाही साखर कारखान्या, ऐका तरी बाबा, एकाही सहकारी साखर कारखान्याची कर्जमाफी केलेली नाही. ते आर्थिक अडचणीत आल्यानंतर NCDCने आर्थिक अडचणीतनं बाहेर काढण्याच्या करता आपण NCDCची जी योजना आहे कमी व्याजाची, ती देशाला लागू आहे. देशाला लागू असणाऱ्या योजनेचा फायदा आपण सहकारी साखर कारखान्याला करून घेतो, त्याच्यामध्ये चुकीचं काय? त्याच्यामध्ये ते बरोबरच आहे.
लाडक्या बहिणींना 2100 रुपये अपेक्षित होते, पण आता 1500.
एक मिनिट, आम्ही त्याच्यापासून बाहेर गेलेलोच नाही. आम्ही वेगवेगळ्या पद्धतीनं जे काही ह्याच्यामध्ये आमचा जाहीरनामा होता त्याच्यामध्ये सांगितलेलं आहे, त्याही रस्त्याने आम्ही विचार करतोय. आमचं चाललेलं काम आहे. आज आम्ही सध्या 1,500 रुपये गृहीत धरून त्या योजनेला लागणारा निधीची तरतूद त्या ठिकाणी केलेली आहे.
सिबिल लावलं जातं आणि ज्यांना सिबिल नाही, कुठलंच काही नाही, फक्त योजना म्हणून त्यांना मोठ्या प्रमाणात पैसे द्यायचे.
अजिबात नाही. तुम्ही अर्थसंकल्प नीटपणे बघितलेला दिसत नाही. एआयच्या बाबतीमध्ये आम्ही शेतकऱ्यांना आता त्यांचं उत्पन्न वाढावं, त्यांचा खर्च कमी व्हावा, त्यांचं उत्पादन खर्च कमी व्हावा, त्यांचं खताचा खर्च कमी व्हावा, पाण्याचा खर्च कमी व्हावा, याकरता एआय म्हणजे कृत्रिम बुद्धिमत्तेचं धोरण आम्ही शेतकऱ्यांच्या करता या अर्थसंकल्पामध्ये घेतलेलं आहे. 2 वर्षाच्या करता 500 कोटी रुपयाची तरतूद खास या कामाच्या करता आम्ही त्या ठिकाणी दिलेली आहे. आम्हाला अनुभव आहे, जर काही शेतकऱ्यांनी एखादं आत्मसात केलं तर बाकीचे लगेच इतर शेतकरी ते आत्मसात त्या ठिकाणी करतात आणि त्याच्यामुळं हा प्रकल्प आम्ही हातामध्ये घेतलेला आहे. उलट ॲग्रिकल्चरच्या बाबतीमध्ये खूप चांगले चांगले निर्णय आम्ही शेतकऱ्यांच्या बाबतीत घेतलेले आहे, त्यांच्या पाण्याच्या बाबतीमध्ये घेतलेले आहे. जिथं आमच्याकडे सरप्लस पाणी आहे ते ह्या खोऱ्यातनं दुसऱ्या खोऱ्यामध्ये नेण्याचा देखील आमचा प्रयत्न आहे. पश्चिमेकडे पडणारं पावसाचं पाणी समुद्राकडे जाणारं हे पुन्हा आमच्या नाशिक जिल्ह्याला, आमच्या त्या ठिकाणी असणाऱ्या संभाजीनगरला म्हणजे मराठवाड्याला कसं देता येईल, नगर जिल्ह्याला कसं देता येईल, हा प्रयत्न आम्ही ह्या अर्थसंकल्पामध्ये केलेला आहे. आमचा त्या विदर्भातल्या ज्या काही योजना आहेत किंवा खानदेशामधल्या ज्या काही आमच्या योजना आहेत पुनर्भरणाचा कार्यक्रमाचा, तोही आम्ही त्याच्यामध्ये घेतलेला आहे. कुठल्याही गोष्टीला आम्ही त्याच्यामध्ये जिथं गरज आहे तिथं काटकसर अजिबात केलेली नाही.
मराठीत म्हणतो ना की यांचा तो जुमलानामा तो आम्ही, मला वाटतं उद्या पहिल्यांदा त्या जुमलानामा त्या मुख्यमंत्री महोदयांना तो भेट द्या की तुम्ही जसा आरसा बघता तसा हा तुमचा जुमलानामा आहे, तो बघा आणि मग तुम्ही या अर्थसंकल्पाला उत्तर द्या. ठीक आहे. हा अर्थसंकल्प म्हणजे अर्थ नसलेला संकल्प आहे. अर्थ दोन्ही अर्थाने, एक तर तिजोरीमध्ये पैसा नाहीये आणि यांच्या संकल्पाला पण काही अर्थ नाहीये. या सरकारने निवडणूक लढवताना ज्या काही घोषणा केल्या होत्या त्या घोषणा, त्याची जाहिरात मी घेऊन आलेलो आहे आणि ही जाहिरात, या जाहिरातींपायी त्यावेळेला हजारो कोटी किंवा हजारो काय लाखो रुपयांची उधळण केली गेली आणि खाली एक वाक्य आहे, हे वाक्य आता बदलायला पाहिजे. त्याच्यात त्यांनी म्हटलं होतं, केलंय काम भारी. आता ह्या जर का जाहिरातीकडे आपण बघितलं तर आता ते वाक्य म्हणजे मारल्या थापा भारी आणि महाराष्ट्र केला कर्जबाजारी, अशी आत्ताची महाराष्ट्राची परिस्थिती आहे. एकूणच ज्या अपेक्षेने या सरकारच्या मते, कारण आमचं मत आहे हा जो त्यांचा विजय आहे निवडणुकांमधला, हा बोगस मतदान, ईव्हीएमचा घोटाळा, त्याच्यानंतर दुबार मतदार वगैरे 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 साऱ्यांच्या एकत्र तो परिपाक आहे. पण या सरकारला जे जे वाटतंय की महाराष्ट्रातल्या जनतेने बहुमताने त्यांना निवडून दिले, त्या बहुमताचा अपमान करणारा हा अर्थसंकल्प आहे. कारण त्याच्यामध्ये लाडक्या बहिणींना काही वाढीव जे 2100 रुपये देणार होते त्याचा काही आजच्या अर्थसंकल्पात उल्लेख नाहीये. शेतकऱ्यांना जसं आमच्या सरकारने, मला आठवते मी मुख्यमंत्री म्हणून नागपूरचं जे एकमेव अधिवेशन झालेलं पहिलं, त्या अधिवेशनात शेतकऱ्यांना मी कर्जमुक्तीची घोषणा नाही तर घोषणा करून अंमलबजावणी केली होती. या सरकारने त्या जाहिरातीत म्हटलेलं होतं की शेतकऱ्यांची कर्जमुक्ती करू, त्या कर्जमुक्तीबद्दल काही नाहीये. हजारो कोटी रुपये नुसते कॉन्ट्रॅक्टर म्हणजे लाडक्या बहिणीबद्दल यांना काही प्रेम दिसलेलं नाहीये या अर्थसंकल्पात, मात्र कॉन्ट्रॅक्टरचं प्रेम यांचं तसंच कायम आहे किंवा ते वाढलेलं आहे. एकूणच हा अर्थसंकल्प हा लाडक्या कॉन्ट्रॅक्टरसाठी आहे आणि महाराष्ट्राला कर्जबाजारी करणारा पोकळ असा हा अर्थसंकल्प आहे. आम्ही आता असं ठरवतोय की या अर्थसंकल्पावरती तसं बोलण्यासारखं काहीच नाहीये. तर यावेळेला जरा भास्करराव अंबादास आपण वेगळी काहीतरी एक काय आपण पद्धत किंवा वेगळी प्रतिक्रिया नोंदवू. या जाहिरातींचा एक गठ्ठा आणि त्यांच्या तो जो दुसरा आहे ना त्यांचा ते जुमलानामा, त्या जुमलानाम्याची कॉपी या सरकारला आपण भेट देऊया. बाकी त्याच्यात काही बोलण्यासारखा याच्यातला काही भाग नाही. आणि एकूणच शेतकऱ्यांना हमी भावाचा कुठे उल्लेख नाहीये. खरात जी बोलले तसं सोयाबीन आहे, कापूस आहे, हे हमी भाव, तूर बीर सगळ्यात, हे शेतकऱ्याला तर काहीच दिलेलं नाहीये. कर्जमाफी तर केलेलीच नाहीये. आम्ही केली होती.
उत्पन्नापेक्षा पण जास्त कर्ज या अर्थसंकल्पात दाखवण्यात आलेला आहे. मग ही अर्थसंकल्पातली जी तूट आहे ती कशी नेमकी भरून काढणार आहे?
तर त्यांनी त्याला सांगायला पाहिजे. आणि म्हणून मी ती जी जाहिरात दाखवली ना की त्या जाहिरातीमधल्या ज्या काही सगळ्या थापा आहेत, मारल्या थापा भारी आणि महाराष्ट्र केला कर्जबाजारी, हे त्यांचं घोषवाक्य आहे. हे कर्ज फेडणार कोण? कर्ज फेडणार कोण? असं जे मराठीत म्हणतो ना की त्यांचा तो जुमलानामा, तो आम्ही मला वाटतं उद्या पहिल्यांदा त्या जुमलानामा त्या मुख्यमंत्री महोदयांना तो भेट द्या की तुम्ही जसा आरसा बघता तसा हा तुमचा जुमलानामा आहे, तो बघा आणि मग तुम्ही या अर्थसंकल्पाला उत्तर द्या. ठीक आहे.